नमस्कार, मी अरुणसिंग बाबूसिंग विश्वास उर्फ अरुण भाऊ पवार, अध्यक्ष जय अंबिका शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पवार माध्यमिक विद्यालय, प्राथमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय. मित्र हो, ह्या परिसरात एकदम खडतर प्रयत्नातून आपण ही शाळा उभी केलेली आहे. इथं एक पहिली ते बारावी, बारावी आर्ट आणि सायन्स शिक्षण इथं दिले जात आहे. संपूर्ण प्रवेश निःशुल्क आहे, कुठलीही फी वगैरे घेतली जात नाही. काही थोडा फार गाव हे गाव आहे तिथे आहे थोडं भानगडी असतातच, काही भानगडी दुर्लक्ष करावं लागतं. आता झालं काय आहे, काही मला काही पालक फोन करताय की मी काही लोकांना ॲडमिशन देणार नाही आहे ह्या प्रवेश. मी कोणाचाही प्रवेश अडवू शकत नाही, मला तो अधिकार नाही. ही जी शाळा सुरू झालेली आहे ती विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी सुरू केलेली आहे, राजकारणासाठी नव्हे किंवा गावातल्या भानगडीसाठी नव्हे, याची सर्व ग्रामस्थांनी नोंद घ्यावी. माझी विनंती कळकळीची आहे की कुठल्याही विद्यार्थ्याला इथे प्रवेश नाकारण्यात येणार नाही. स्पष्टपणे सांगू इच्छितो की पुन्हा सांगतो, कुठल्याही विद्यार्थ्याला इथे प्रवेश नाकारता येणार नाही, नाकारल्या जाणार नाही. शासनाच्या सगळ्या सोयी सुविधा त्यांना दिल्या जातील. एवढंच नव्हे तर ही शाळा एवढी अद्ययावत केली आहे मी की प्रत्येक वर्गात लाईट, पंखा, बेंच, पिण्याची पाण्याची, शुद्ध पाण्याची व्यवस्था, एवढं सगळं जे केलं आहे ते विद्यार्थ्यांसाठी केलेलं आहे. काही गावाचं विद्यार्थ्यांचं शिक्षण घेण्यासाठी केलेलं आहे. पुन्हा विनंती करतो की अफवावर विश्वास ठेवू नये, कोणीही कोणाही विश अफवावर विश्वास ठेवू नये व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या शाळेत प्रवेश घ्यावा ही नम्र.